तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूयात. अकोला बाजार समिती प्रतलाल दोन हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार एकशे नव्वद, सर्वसाधारण सात हजार सहाशे ऐंशी तर कमाल सात हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रतलाल दहा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा तीन हजार नऊशे बेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती चार हजार शंभर क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर सात हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुरुम प्रत गज्जर आठशे एकोणतीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड बाजार समिती एक हजार एकशे सत्तर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे तीस, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास तर कमाल सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. शेवगाव बाजार समिती दोनशे एकोणतीस क्विंटलची आवक प्रत पांढरा, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तर कमाल सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर बाजार समिती प्रतलाल दोनशे अकरा क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे सत्तर, सर्वसाधारण सात हजार चाळीस तर कमाल सात हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रतकाळी आवक नऊ क्विंटलची, किमान दर नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दहा हजार तर कमाल अकरा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे सोयाबीन, तूर, कापूस बाजारभाव, हरभरा बाजारभाव तसे तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.